नमस्कार शेतकरी बांधवांनो, लोणी इथे गाई विक्रीला आहेत. आता गायींची क्वालिटी वगैरे बघा, HF जातीच्या टॉप क्वालिटीच्या गाई वगैरे आहेत. तुम्हाला आपण सागर मापारी यांचा नंबर वगैरे दिलेला आहे. जर तुम्हाला गाई खरेदी करायची असल्यास त्यांच्याशी संपर्क वगैरे तुम्ही करू शकता. आता गायींची क्वालिटी वगैरे बघा, मोठ्या मोठ्या मापाच्या गाई आहेत, जातीवंत गाई आहेत मित्रांनो. आता याच्यामध्ये काही दोन दाती पण आहेत, काही चार दाती पण आहेत. तुम्हाला नेहमी सागर मापारीकडं गाई मिळतील बाराही महिने. कधी तुम्ही त्यांना कॉल वगैरे करा, तुम्हाला योग्य किमतीमध्ये गाई खरेदी करून देतील ते. आता गाई वगैरे बघा तुम्ही, टॉप क्वालिटीच्या मोठ्या मोठ्या मापाच्या गाई मिळणार आहेत. अ, लोणीचा जो बाजार आहे हा दर बुधवारी बाजार भरत असतो, पण तुम्ही इतर दिवस जरी गेले तरी तुम्हाला गाई मिळणार आहेत. आणि असं नाही की तुम्हाला दूध वगैरे पिळून सुद्धा दाखवून देतील ते घरी गोट्यावरती. जर तुम्हाला गाई खरेदी करायची असल्यास आपण तुम्हाला नंबर वगैरे दिलेला आहे. ज्या इच्छुक शेतकरी असतील, ज्यांना खरेदी करायची असतील गाई, तर अ, त्यांनी सागर मापारी यांच्याशी नक्की संपर्क करावा. आता गाई बघा तुम्ही, याच्यामध्ये काही वीस प्लस दुधाला चालणारे आहे, काही पंचवीस प्लसवाल्या पण आहेत. तुम्हाला दूध वगैरे चेक करायचं असेल तर तुम्हाला चेक करून सुद्धा मिळणार आहे. दूध वगैरे तिथं पिळून दाखवून देतील ते दोन टाईम तुम्हाला. जर तोलावरच्या मांडीवरच्या खरेदी करायच्या असतील तर तशा गाईसुद्धा त्यांच्याकडे उपलब्ध आहेत. तर आपण तुम्हाला नंबर वगैरे दिलेला आहे. दर बुधवारी लोणीचा बाजार भरतो, घोडेगावचा बाजार शुक्रवारी भरतो, तिथं पण तुम्हाला गाई मिळतील. आणि लोणीचा बाजारामध्ये असं नाही की बुधवारचा बाजार आहे ना आपण बुधवारी जायला पाहिजे. जर तुम्ही मंगळवारी जरी गेले तरी तुम्हाला मंगळवारच्या दिवशी सुद्धा गाई मिळतील तिथं बाजाराला. क- कोणत्याही वारी जा तुम्ही, तुम्हाला गाई मिळणारच आहेत. खात्रीच्या आणि गॅरंटीच्या गाई त्यांच्याकडं असतात. जातीवंत HF जातीच्या जातीवंत गाई असतात, क्रॉसमधले नाही. ओरिजिनल HF जातीच्या जे वीस प्लस दुधाला, पंचवीस प्लस दुधाला चालणाऱ्या गाई आहेत, त्या गाई त्यांच्याकडं मिळत असतात. जर तुम्हाला गाई खरेदी करायच्या असल्यास आपण तसा तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर वगैरे सागर मापारी यांचा दिलेला आहे, तर तुम्ही त्यांच्याशी संपर्क वगैरे करू शकता.